आज दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी समता फाउंडेशन मुंबई आणि जिल्हा कारागृह सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी, चष्मे वाटप शिबिर, त्वचारोग तपासणी, औषधोपचार तसेच ई श्रम कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड्स आणि खेळाचे साहित्य तसेच मनोरंजनाच्या साहित्याचं वाटप या या ठिकाणी या कारागृहामध्ये समता फाउंडेशनच्या माध्यमातून पार पडत आहे. त्याच्या साहित्यामध्ये या ठिकाणी बंदी बांधवांसाठी कॅरम, लुडो, चेस, बुद्धिबळ अशा या खेळाच्या साहित्याचं वाटप या ठिकाणी आज होत आहे. सोबतच मनोरंजनाच्या साहित्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फाउंडेशननी तीनशेहून अधिक एल ई डी टी व्हीचं डिस्ट्रीब्युशनसुद्धा केलेलं आहे की जेणेकरून बंदी बांधवांच्या मनोरंजन या ठिकाणी व्हावं आणि बाहेरच्या जगामध्ये काय घडतं आहे याची माहितीसुद्धा या आपल्या बंदी बांधवांना व्हावी याकरता या उपक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. मनोरंजनाच्या साहित्यामध्ये हार्मोनियम, तबला, प पखवाज, टाळ, मृदुंग या साहित्याचं वाटपसुद्धा बंद्यांसाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं जात आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र का कारागृहाचे A D G Amitabh Gupta sir आज या ठिकाणी येत आहेत. तसेच सोबतच संपूर्ण टीम या ठिकाणी फाउंडेशनची, समता फाउंडेशनची टीमसुद्धा या ठिकाणी आज उपस्थित आहे.
मध्ये पाच लाखांपर्यंत विमा येतो. त्यामध्ये आपल्या पूर्ण फॅमिलीला पाच लाखापर्यंत दरवर्षी हॉस्पिटलचा जो उपचार आहे तो फ्रीमध्ये होतो. जसं आपण अडीच लाख एक वर्ष खर्च केले तर त्या एप्रिल महिन्यात परत अडीच लाख ॲड होऊन परत पाच लाखापर्यंत आपल्याला, तसं दरवर्षी आपल्याला पाच लाखापर्यंत उपचार घेता येतो. तसंच शा शासनाने निवडून दिलेल्या नियुक्त केलेला तो उपचार घेता येतो. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक जिल्ह्यावाईज एक कार्ड बनव तयार केलेलं आहे, त्याला आपण माहिती पत्रक म्हणतो. जे प्रत्येक जिल्ह्यावाईज ज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण कार्ड देणार आहोत त्या त्या जिल्ह्याची माहिती असणार. त्यामध्ये पूर्ण हॉस्पिटल मागच्या साईडला पूर्ण हॉस्पिटल लिस्ट असणार आहे. त्यामुळे काही जे बेनिफिशरी आहे त्यांना कार्डचा उपयोग करण्यास मदत.